रेल्वेच्या अपघातात युवक ठार, विश्रामबाग परिसरातील घटना. विश्रामबाग रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वेच्या अपघातात कॉलेज युवकाचा मृत्यू झाला. शुभम महेश चव्हाण असं मृत व्यक्तीचं नाव असून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह SANGLI शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली आहे. विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीत विश्रामबाग रेल्वे स्टेशनच्या पुढे स्वामी समर्थ मंदिराच्या मागे रेल्वे पटरीजवळ अठरा मे रोजी सकाळी साडेसहा वाजता शुभम चव्हाण याचा मृतदेह निदर्शनास आला असता घटनास्थळी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी, स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना पाचारण करण्यात आले. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, शिवराज टाकळी, राजेंद्र मोरे यांच्या मदतीने पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. मयत शुभम चव्हाण आगळगाव येथे राहत असून तो शिक्षणासाठी वालचंद कॉलेजमध्ये शिकत होता. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.